जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा मनापासून माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला पण अति काळजी, अति विचार करायची सवय आहे का? तुम्हाला अशी सवय असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्हाला पण अशी छोट्या छोट्या गोष्टीची काळजी करायची सवय आहे का? पण तुम्ही हा कधी विचार केलाय का, आपल्या काळजी करण्यामुळे परिस्थिती कधी बदलते का? तर नाही, परिस्थिती कधीही बदलत नाही. उलट आपल्या तब्येतीवर परिणाम होतो, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो. अति काळजी करण्यामुळे वया अगोदरच आपल्या चेहऱ्यावर सुरतुक्या दिसायला लागतात, आपला चेहरा कोमजल्यासारखा होतो. मनावर परिणाम झाल्यावर मन अस्वस्थ होतं, त्यामुळे तब्येतीवर परिणाम होतो. मग अति काळजी, अति विचार करून परिस्थिती तर बदलत नाहीच, मग आपल्या तब्येतीवर परिणाम का करून घ्यायचा? तुम्ही कधी पण अशा लोकांना बघा, जी लोक कधीही काळजी करत नाहीत, जास्त विचार करत नाहीत, बिंदास असतात, अशा लोकांचा चेहरा कसा दिसतो बघा. टवटवीत चेहरा असतो, एकदम त्यांच्या चेहऱ्यावर तेज असतं. लांब कशाला, आपण लहान मुलांचंच उदाहरण घेऊया. लहान मुलं निष्पाप मनाचे असतात, बिंदास असतात, त्यांच्या मनात कुठलाही विचार, काळजी, टेन्शन नसतं. मग ती मुलं किती सुंदर गोंडस दिसतात. ती काळी असू दे, नकटी असू दे, लंगडी लुळी कशीही असू दे, पण ती मुलं किती गोंडस आणि सुंदर दिसतात. कारण काय, कुठल्याही प्रकारची काळजी करत नाही, बिंदास असतात. माणसानं काळजी केली पाहिजे, पण अति काळजी ही माणसाला घातक ठरवते. सुंदर विचार माणसाला सुंदर बनवतो. त्यासाठी माणसानं वर्तमान काळात जगायला शिकलं पाहिजे. वर्तमान काळात जगाल तरच तुम्ही खुश राहाल. आज मी तुम्हाला भगवद्गीतामध्ये श्रीकृष्णानं अर्जुनाला दिलेले 5 उपदेश सांगणार आहे. तुम्ही हे 5 उपदेश ऐकाल तर तुमच्या आयुष्यात नक्की बदल घडेल. हे 5 उपदेश सांगण्या अगोदर माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट. पहिला संदेश म्हणजे जेव्हा अर्जुन आपल्याच कुटुंबाला लढाईच्या मैदानावर बघतो तेव्हा अर्जुन घाबरतो आणि हत्यार खाली टाकून देतो आणि तो श्रीकृष्णाला बोलतो की बाबा, मी लढाई नाही लढू शकत, मी माझ्या परिवाराशी कशी लढाई करू, मला हे नाही जमणार, मला हे शक्य नाही. त्यावेळी श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अरे मित्रा, जे झालं त्याच्यावर विचार करू नको आणि जे होणार आहे त्याच्यावर विचार करू नको. वर्तमान काळात राहा आणि आपलं कर्तव्य निभव. दुसरा संदेश दिला तो म्हणजे जे होणार आहे ते होणारच, ते तू नाही बदलू शकत.
जे तुझ्या हातात नाही त्याची काळजी का करतो तू? आणि जे तुझ्या हातात आहे ते मोठ्या मेहनतीने पूर्ण कर, परिणामाचा विचार करू नको. नाहीतर आपलं कसं आहे बघा, छोट्या छोट्या गोष्टीची आपल्याला काळजी करायची सवय असते. कसं होईल, काय होईल, नेहमी आपल्याला ही चिंता लागलेली असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही मेहनत करताय तोपर्यंत काळजी करायची गरज नाही. श्रीकृष्णाने सांगितलेला तिसरा संदेश, मन शांत कसे ठेवावे. श्रीकृष्णाने सांगितले आहे, काळजी केल्याने मार्ग कधीही भेटत नाही, पण मन शांत ठेवाल तर मार्ग नक्की भेटेल. समजा तुमच्या आयुष्यात टेन्शन आहे तर थोडा वेळ मन आणि डोकं शांत ठेवा, मार्ग नक्की तुम्हाला भेटेल. मन शांत ठेवण्यासाठी गाणी बोला, भक्तिगीत बोला, भजन बोला, देवाचं नामस्मरण करा. देवाचं नामस्मरण, गाणी यामध्ये खूप मोठी शक्ती असते. माणसामध्ये परिवर्तन घडायला मदत होते. श्रीकृष्णाने दिलेला चौथा संदेश. एक वेळ अशी आली की महाभारताच्या युद्धामध्ये पांडवांना असं वाटलं आता जिंकणं अशक्य आहे. त्यावेळी श्रीकृष्णाने पांडवांना सांगितलं, परिस्थिती कधीही बदलू शकते. हार आणि जीत माणसाच्या विचारावर अवलंबून आहे. म्हणून सांगते, आज जर तुमच्या आयुष्यात कठीण परिस्थिती असेल तर घाबरू नका, उद्या परिस्थिती नक्की बदलेल. फक्त तुमच्या कामावर फोकस करा आणि पुढे चालण्याचा प्रयत्न करा. श्रीकृष्णाने दिलेला पाचवा संदेश, कर्म कर, फळाची चिंता करू नको. कर्म करत राहिल्यास फळ नक्की भेटेल. फक्त तुम्ही तुमच्या कामावर फोकस ठेवा, फळ तुम्हाला आपोआप भेटणार. मंडळी, तुम्हाला जर चिंता करायची सवय असेल तर श्रीकृष्णाच्या या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. चिंता करून, विचार करून बदलणार नाही. तुमच्या कामावर लक्ष द्या, परिणाम आपोआप दिसेल. मनाला शांत ठेवा, समाधान आपोआप भेटेल.